नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास धामणे, तालुका मावळ येथे ग्रामपंचायत कार्यालयाजवळ महादेव भगवान गराडे, वय वर्ष पासष्ट, या ज्येष्ठ व्यक्तीचा कोयत्याने वार करून निर्घृण खून केल्याची माहिती मिळत आहे. प्राप्त माहितीनुसार महादेव भगवान गराडे यांचा जमिनीच्या वादातून खून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. महादेव गराडे हे देवमाणूस असल्याची चर्चा होत आहे. त्यांनी कधीही कोणाला दुखावलं नव्हतं व अशा देवमाणसाची निर्घृण हत्या झाल्याने गावकऱ्यांनी हळहळ व्यक्त केली. तीन दिवसात मावळ तालुक्यात घडलेल्या दोन खुनाच्या घटनांमुळे तालुका हादरला आहे. तीन दिवसांपूर्वी कान्हे येथील आंबेवाडी येथे तेवीस वर्षीय तरुणाची कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली होती व आज धामणे येथे एका ज्येष्ठाची कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच शिरगाव परंदवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. हत्येचं नेमकं कारण व मारेकरी यांना शोधून काढण्याचं मोठं आव्हान शिरगाव परंदवडी पोलिसांसमोर आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.